Hello, good morning. तेजोज लाईफमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तो आता आम्ही चाललो आहे तर बाहेर. बाहेर म्हणजे काय, तर ह्यांच्या मित्रांनी अजून एक कॅफे घेतला होता. सो त्याचं ओपनिंग होतं आणि जाता जाता खूप ऊनसुद्धा लागत होतं. मध्येच ऊन, मध्येच पाऊससुद्धा पडत होता. पण बाप्पाचं दर्शनसुद्धा खूप छान झालं, कारण की आता सगळीकडे बाप्पांची लगबग चालू आहे, सगळीकडे महाप्रसाद चालू आहे. आणि आम्ही ज्या ठिकाणी गेलो होतो ना, तिथे तर खूप मोठ्या प्रमाणात महाप्रसाद होता आणि त्याच गल्लीमध्ये कॅफेसुद्धा होता. जर तुम्ही इकडे कुठे येत असाल तर नक्की कॅफेला व्हिजिट करा. आणि कॅफेसुद्धा खूप छान आहे आणि ह्यांचं मोमोज खूप फेमस आहे. पण आता हे सगळंच ठेवणार आहेत, पिझ्झा, बर्गर अँड ऑल. तिथून आल्यानंतर मस्तपैकी ज्यूस घेतला होता, जो की खूप ऊन लागत होतं, मग थोडंसं गार व्हायला डाळिंबाचा ज्यूस पिला. ते येता येता मग आम्हाला बँकेचंसुद्धा काम करायचं होतं, पण लंच टाईम त्यांचा झाला होता, तरी पण आमचं काम झालं बऱ्यापैकी. सो ते करून घरी आलो. घरी येऊन छान असं जेवलो आणि मस्त आराम केला. दुपारची झोप कोण कोण घेतं मला नक्की कमेंट करून सांगा. So bye.